आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत सर्वोत्कृष्ट गृहसंकुल प्रथम पुरस्कारानं वांगदरी ग्रामपंचायतीच्या शिरपेचात मानाचा तुरा, सर्वसामान्य नागरिकाच्या चेहऱ्यावर फुलले हास्य. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील वांगदरी ग्रामपंचायतीस सर्वोत्कृष्ट गृहसंकुलास राज्यस्तरीय प्रथम पुरस्कार मिळाल्यामुळं श्रीगोंदा तालुक्यासह वांगदरी ग्रामपंचायतीच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवला गेला आहे. प्रधानमंत्री आवास योजना महाआवास योजनेअंतर्गत हा पुरस्कार केंद्रीय मंत्री शिवराज चौहान तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सरपंच संजय नागोडे व गट विकास अधिकारी राणीताई फराटे यांना सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रदान करण्यात आला. याबाबत वांगदरी ग्रामपंचायतीचे सरपंच संजय नागोडे व ग्रामविकास अधिकारी लक्ष्मण मुरकुटे यांच्याशी Daksh Times24 लाईव्हने संवाद साधला असता त्यांनी याबाबत माहिती दिली.
प्रथमतः 18, 19, 20मध्ये ह्या शासकीय महाराष्ट्र शासनाची जागा होती 255 गट नंबरमध्ये, ती मिळवण्यासाठी प्रयत्न केला. तो प्रयत्न करीत असताना भरपूर अशा अडचणी आल्या. त्या अडचणीतून मार्ग काढून गोरगरिबांना जागा नव्हत्या, घरकुलाचे तर घरकुलाचे आलेले होते पण जागा नव्हती. त्यासाठी अत्यंत एकदम बारकाईने लक्ष देऊन बा असा त्या जागा मिळवण्यासाठी प्रयत्न केला. पण त्यांची एक संघटना तयार करून शासनाच्या माध्यमातून हा 36 गुंठ्याचा जागा शासन दरबारी उपलब्ध करून दिली. त्यानंतर एक असा एक वैचारिक विचार कोण होता दादांचा वहिनींचा की बुवा आपल्याला घरकुल योजना बांधत असताना आपण एकत्रित गोरगरिबांना द्यायचा, त्यासाठी प्रयत्न केलेले होते. त्या माध्यमातून आम्ही त्या अनुषंगाने प्रयत्न केला आणि त्याला यश मिळाले. यश मिळत असताना जे शासन दरबारी पैसे मिळाले होते, अल्पशा कमी दरात पैसे मिळाले होते. ते पैसे मिळत असताना 2,30,000पर्यंत शासन दरबारी पैसे मिळाले होते घरकुलासाठी. आणि उर्वरित रक्कम सर्वसाधारण एक घराची किंमत व्हॅल्युएशन 3-3.5 लाख रुपये किंमत होत होती. ही उभारत असताना फार मोठी अडचण आली. यासाठी एक कंपनी रेल फॉर फाउंडेशन एक पुण्याची कंपनी, त्यांनी आम्हाला 22.5 लाख रुपये दिले. दुसरे पैसे आदरणीय दादा असतील, वहिनी असतील, त्यांच्या माध्यमातून आम्हाला पैसे मिळाले. इतर माध्यमातून ग्रामपंचायतीच्या इतर माध्यमातून पैसे देऊन हा प्रकल्प पूर्ण केला, यशस्वी झाला. इथे येणारा सर्वसाधारण जो वर्ग असतो, गरीब वर्ग असतो, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य हास्य पाहण्यासाठी मिळाली. हा फार मोठा आनंद आहे. कालच्या पुरस्कारापेक्षा पण तो आनंद एवढा मोठा होता की त्या गोरगरिबांना घरं दिले याचा फार मोठा आनंद होता. आदरणीय अजितदादा पवार साहेब होते, मुख्यमंत्री साहेब होते, केंद्रीय मंत्री चव्हाण साहेब होते, ग्रामविकास मंत्री होते, सर्व गावकरी उपस्थित होते. या पुरस्कारासाठी आमच्या गावातले सर्व सहकारी, ग्रामपंचायतीतले सदस्य, आजी माजी सरपंच, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, प्रतिष्ठित माणसं उपस्थित होते. त्यांना हा जो पुरस्कार मिळाला त्याचा निश्चित प्रकारे आनंद झाला. त्यांना पण मी मनपूर्वक आभार मानतो.
मी grampanchayat अधिकारी मुरकुटे लक्ष्मण. या ठिकाणी प्रोजेक्ट उभारण्यापूर्वी 2017-18ला एकूण 36 घरकुलं मंजूर झाली होती. या ठिकाणी लाभार्थ्यांना जागा नसल्यामुळे त्यांना घरकुल बांधता येत नव्हतं आणि या लाभार्थींनी ग्रामपंचायतमध्ये वारंवार म्हणजे येऊन आम्हाला सांगितलं की जागा नाही आहे. राजेंद्र दादा नागोडे यांच्या कानावर घातल्यावर त्यांनी त्या जागेसाठी महाराष्ट्र शासनाच्या दरबारी सर्व कार्यालयांच्या परवानग्या घेऊन जागा ही मिळवून दिली आणि मिळवून दिल्यानंतर मग आता प्रोजेक्ट चालू करायचा, शासनाचं अनुदान कमी असल्यामुळं आणि लाभार्थी फारच गरीब असल्यामुळं त्यांना घरकुल बांधकाम करणं शक्य नव्हतं. त्यामुळे या ठिकाणी काही आपले grampanchayat सदस्य, आजी माजी सरपंच यांनी कुणी वाळू दिली, कुणी सिमेंट दिलं, कुणी गज दिले आणि परत ते बांधकाम चालू केलं त्यांनी. आणि नंतर लाभार्थ्यांच्या नावावर पैसे जे शासनाचे पडले तर लाभार्थ्यांनी थोडे हळूहळू पैसे ते पण काढून दिले आणि बांधकामाला जोराने सुरुवात झाली. म्हणजे ठेकेदार होते, त्या ठेकेदारांनी जे आम्हाला थोडं आगाऊ काम करून दिलं आणि विनामोबदला काम केलं आणि त्यांनी कुठल्याही नफ्याची अपेक्षा न करता काम करून दिल्यामुळं आणि पैसे नसताना सुद्धा काम केल्यामुळं त्यांनी या प्रोजेक्टला चांगलं स्वरूप आलं आणि कामकाज पूर्ण करण्यात आलं. शासनाने सुद्धा आम्हाला नंतर खूप मदत केली, अनुदान आम्हाला वेळेवर दिले, गौंडी प्रशिक्षण दिलं, गौंडी प्रशिक्षण रक्कम दिली, रोजगार हमीतून काही रक्कम मिळाली आम्हाला आणि शासनाचं अनुदान, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आम्ही वैयक्तिक शौचालयाचं तेही लाभार्थ्यांना अनुदान दिलं. त्यामुळं हे जे प्रोजेक्टचं बांधकाम होतं ते बऱ्यापैकी झालं. प्रोजेक्ट झाल्यानंतर सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आर्थिक चणचण भासू लागली. तर आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर साहेबांनी एका कंपनीशी, रेल फॉर फाउंडेशन ही एक सामाजिक संस्था आहे, या संस्थेला संपर्क करून त्यांनी त्या कंपनीला त्या विनंती केली व या प्रोजेक्टसाठी आपण काहीतरी मदत करावी. मग त्या अनुषंगाने त्या कंपनीने आम्हाला 22,50,000 रुपये दिले आणि त्या 22,50,000मध्ये आम्ही उपरोक्त काम करू शकलो की जे रंगरंगोटी असेल, शौचालय दरवाजे असतील, पाईपलाईन असेल, पाणी पुरवठ्याची पाईपलाईन असेल, या गोष्टी आम्ही करू शकतो. वीज पुरवठा कनेक्शनसुद्धा आम्ही वीज पुरवठा सुद्धा आतमध्ये त्यांना जोडून दिलेला आहे आणि त्या कंपनीचे grampanchayat मार्फत आम्ही आभार मानतो. आणि या प्रोजेक्टसाठी एका घरकुलाला मिनिमम खर्च 2,93,000 रुपये आलेला आहे आणि हा प्रोजेक्ट पूर्ण करण्यात आला. टोटल 36 घरकुल आहेत आणि प्रोजेक्ट तसा जर शासकीय अनुदान टोटल धरलं तर 1 कोटीपर्यंत होत होते. या माजी सरपंच असतील आपले आदेश नागोडे, काही महेश नागोडे, आत्ताचे सरपंच आमचे संजय काका नागोडे यांनी सुद्धा फार पुढाकार घेऊन हे कामकाज केलं आणि सर्वांनीच उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. त्यामुळे हा प्रोजेक्ट उदयास आला. जे बाकीचे प्रोजेक्ट आहेत ते पत्र्याचे वगैरे बांधले आहेत. आपलं RCC बांधकाम हे म्हणजे महाराष्ट्रात मला वाटतं पहिल्यांदा झालं आहे ते. त्याच्यामुळं या प्रोजेक्टला महाराष्ट्र शासनाने दखल घेऊन राज्यात प्रथम क्रमांकाचं पारितोषिक दिलं. त्यामुळे महाराष्ट्र शासनाचे सुद्धा आम्ही आभार मानतो.
गट विकास अधिकारी राणीताई फराटे म्हणाल्या,
राज्यस्तरीय अमृत महाआवास अभियान अंतर्गत शिवछत्रपती क्रीडा संकुल म्हाळुंगे बालेवाडी येथे माननीय केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय ग्रामविकास मंत्री आणि इतर मंत्री महोदयांच्या उपस्थितीत पार पडला. यामध्ये आपल्या श्रीगोंदा तालुक्यातील सर्वोत्कृष्ट गृहसंकुल याचा पहिला प्रथम पुरस्कार हा वांगदरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या गृहसंकुलाला मिळाला. यामध्ये हे गृहसंकुल उभारत असताना आपल्या सर्व विभागाचे वरिष्ठ अधिकारी, जिल्हा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी, शिवाय तालुक्यातील पदाधिकारी, पंचायत समितीचे आपले सर्व आजी माजी अधिकारी कर्मचारी या सर्वांचे सहकार्यामुळेच हा पुरस्कार शक्य झाला आणि शासनाने आपल्या कामाची दखल घेतली याबद्दल सर्व स्तरामधून अभिनंदन होत आहे आणि नक्कीच आपल्याला याबद्दल नक्कीच आनंद वाटत आहे.
या पुरस्कार वितरण दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वांगदरी ग्रामपंचायतचे विशेष कौतुक केले.
आणि सर्वोत्कृष्ट गृह संकुलाचा पुरस्कार अहिल्यानगर जिल्ह्यातल्या वांगदरी गावचा माझ्या श्रीगोंदा तालुक्याला मिळालेला आहे. त्यामुळे या पुरस्कारावर मोहर ही कोकण विभागाने उमटवली असली तरी जोर मात्र नाशिक विभागाचा आहे, हे मान्य करावं लागेल.
grampanchayat वांगदरीच्या या गृहसंकुलाचे सर्वोत्कृष्ट काम पाहून नक्कीच इतर सर्व grampanchayat याचा बोध घेऊन लाभार्थी व गरजू नागरिकांना घरकुलाचा आनंद देतील अशीच अपेक्षा नागरिक करत आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.